विधानसभा निवडणुक संपताच हदगाव महसूल प्रशासन ॲक्शन मोडवर. तामसा परिसरात मुरुमाचे अवैध उत्खनन, वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पकडले. हदगाव येथील पथकाची कारवाई. हदगाव महसूल विभाग अवैध मुरुम वाहतुकीवर कारवाई करण्याच्या ॲक्शन मोडवर आले असून सक्रिय झालेल्या हदगाव महसूल विभागाच्या अवैध गौण खनिज विरोधी पथकाने सात डिसेंबर रोजी रात्री एक वाजता पाथरड शिवारात मुरुमाचे अवैध उत्खनन करून वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पकडून तामसा पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिल्याने मुरुम व वाळू वाहतूक करणाऱ्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. तामसा भागात अवैध वाळूसह दगड मुरुमाचे मोठ्या प्रमाणात उत्खनन करून वाहतूक करण्याच्या गोरखधंद्याने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. हदगावच्या नूतन तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे यांनी अवैध मुरुम वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी विशेष पथके तैनात करून कारवाईचा बडगा उगारला आहे. शनिवारी रात्री एक वाजताचे दरम्यान तामसा भागातील पाथरड शिवारात एका खदानीतून जेसीबीच्या सहाय्याने मुरुमाचे अवैध उत्खनन करून वाहतूक होत असल्याच्या मिळालेल्या गुप्त माहितीवरून हदगाव महसूल विभागाच्या अवैध गौण खनिज विरोधी पथकाने तामसा पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन चालू असलेल्या गोरखधंद्यावर अचानक छापा टाकला. पळून जाणारे दोन ट्रॅक्टर त्यांनी पकडले. तोपर्यंत जेसीबी आणि काही ट्रॅक्टर पळून जाण्यात यशस्वी झाले. पकडलेले दोन्ही ट्रॅक्टर तामसा पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. यावेळी तहसीलदार श्रीमती नांदे मॅडम यांनी माहिती दिली आहे.
तालुक्यातून अवैध मुरुम उत्खनन होत असल्याच्या तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने मी पथक स्थापन केले आणि त्या पथकांना कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. त्याचाच एक भाग म्हणून परवा आमच्या तलाठ्यांनी तामसा परिसरामध्ये अवैध वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पकडून पोलीस स्टेशन येथे लावलेले आहेत आणि त्यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई करत आहोत. याच पद्धतीचे जर त्यांनी परवानगी न घेता उत्खनन केले तर त्यांच्यावर देखील याच पद्धतीची कारवाई आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे माझी सर्व उत्खनन करणाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी रीतसर परवानगी घेऊनच विनं उत्खनन करावे. रित्या उत्खनन करू नये, नाहीतर याच पद्धतीची दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल. त्यांच्याकडे जर वाहतूक पासेस नसतील तर ते देखील अवैध समजून आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू. पण जर वाहतूक पासेस असतील तर आपल्याला त्यांच्यावर कारवाई नाही करता येणार आहे. तपासणी आम्ही करू, आमचे पथक ती तपासणी करतील, आम्ही तशा त्यांना सूचना देतो.